केंद्रीय राज्यमंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्या कामाची पद्धत नेहमीच निराळी असते. कोणतेही काम असो, ते स्वतः लक्ष घालून व काळजीपूर्वक करताना दिसून येतात. बदलापुरातील होम प्लॅटफॉर्मचे काम गेल्या काही महिन्यांपासून सुरू होते. होम प्लॅटफॉर्मचे काम सुरू असताना अनेक बदल करण्यात येत असल्यामुळे या कामाला उशीर होत असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात येत होती. पण आता बदलापुरातील स्टेशन मास्तरांनी बदलापूर होम प्लॅटफॉर्मचे काम पूर्ण झाले असल्याची माहिती दिली आहे. या होम प्लॅटफॉर्मचे उद्घाटन कधी होणार व हा होम प्लॅटफॉर्म बदलापुरातील नागरिकांसाठी कधी खुला होणार, अशी विचारणा आपले बदलापूरच्या प्रतिनिधींनी केली असता यावर केंद्रीय मंत्री कपिल पाटील म्हणाले की लवकरच ते त्यांच्या सहकाऱ्यांसोबत होम प्लॅटफॉर्मची पाहणी करतील. जर संपूर्ण काम झालेलं असेल तर लवकरच केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांना आमंत्रित करून त्यांच्या हस्ते होम प्लॅटफॉर्मचे उद्घाटन करण्यात येईल व होम प्लॅटफॉर्म सर्वांसाठी खुला केला जाईल. कपिल पाटील हे सर्वच काम विशेष लक्ष देऊन करत असतात. याच्यावरून त्यांच्या कामाची पद्धत लक्षात येते. त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीविषयी सर्वत्र त्यांचे नेहमीच कौतुक होताना दिसते.
सर, अर्थात आज या ठिकाणी स्टेशन बदलापूरचे स्टेशन मास्तर आहेत, त्यांनी होम प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण झालं असल्याची माहिती दिली आहे. शुभारंभ कधी करण्यात येणार?
मी आपल्यासोबत एकदा बदलापूर होम प्लॅटफॉर्मची व्हिजिट करणार. माझे सगळे सहकारी पक्षाचे आमचे NDAचे घटक दल सगळ्यांना सोबत घेऊन बदलापूर होम प्लॅटफॉर्मची व्हिजिट करणार. सकाळीच मला रिक्षावालेही माझ्याकडे आले होते स्टँडच्या संदर्भात. त्यांनी सांगितलं की आमची एंट्री जी आहे ती आडवी ठेवलेली आहे, ती उभी करावी, अशा प्रकारची त्यांची मागणी होती. मी त्यांना सांगितलं त्याच्याने काय फरक पडणार आहे, तर ते समजून सांगत होते. मला काही ते समजत नव्हतं, म्हणून मी त्यांना सांगितलं की मी प्रत्यक्षात तिथे येतो, प्रत्यक्षात बघितल्याशिवाय आपल्याला त्याचं निराकरण करता येणार नाही. म्हणून लवकरात लवकर त्या बदलापूर होम प्लॅटफॉर्मला व्हिजिट करून जर पूर्ण झाले असेल तर ते लोकांच्या सेवेसाठी तात्काळ खुलं करण्यासाठी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना या ठिकाणी आणून त्याचं उद्घाटन निश्चितपणाने लवकरात लवकर करू.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता Sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.